श्रोते हो नमस्कार. संस्कृत साधना या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. खंडोबाचे नवरात्र सुरू होत आहेत, त्यानिमित्ताने आजच्या व्हिडिओमध्ये आपण मल्हारी म्हाळसाकांत आणि पंचायतन देवता यांचा अभिषेक पूजाविधी पाहणार आहोत. आपण जर आमच्या संस्कृत साधना या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. पूजेसाठी लागणारं साहित्य आपण स्क्रीनवरती पाहून घेऊ. हे सर्व साहित्य घेऊन आता आपण पूजेला सुरुवात करणार आहोत. यजमानाने डोळ्याला पाणी लावायचं आहे. नेत्रोदकस्पर्शः अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतोऽपि वा यस्मरेत् पुंडरीकाक्षं सबाह्याभ्यंतरशुचिः. त्यानंतर कपाल गंध लावायचा. स्वस्तिस्तु या विनाशाख्या पुण्यकल्याणवृद्धिदा विनायकप्रिया नित्यं तांच स्वस्तिं ब्रुवन्तु नः. उजव्या हातावर डाव्या हाताने पाणी घ्यायचं, म्हणजे पळीनं उजव्या हातावर पाणी घ्यायचं आणि तीन वेळा पाणी प्यायचं, आचमन करायचं. ओम केशवाय नमः स्वाहा, ओम नारायणाय नमः स्वाहा, ओम माधवाय नमः स्वाहा, ओम गोविंदाय नमः. चौथंदा पाणी संध्यापात्रात सोडून नमस्कार करायचा. गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः. उजव्या हातात पाणी घ्यायचो. प्रणवस्य परब्रह्म ऋषिः परमात्मा देवता देवी गायत्री छंदः प्राणायामे विनियोगः. पाणी सोडून द्यायचो आणि प्राणायाम करायचा. प्राणायाम येत नसेल तर हात जोडून बसावं. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम भूः ओम भुवः ओम स्वाहा ओम महा ओम जनः ओम तपः ओम सत्यम आपो ज्योतिरसमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरोम. देवासमोर दोन विड्याची पानं, त्यावर सुटा पैसा सुपारी मांडून ते विड्याचं पान देवघरासमोर ठेवायचं आहे. हात जोडून गणपतीचं, कुलदेवतेचं, मल्हारी म्हाळसाकांत खंडोबाचं स्मरण करायचं.
सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः. द्वादशैतानि नामानि यः पठे शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमेस्तथा संग्रामे संकटेश्चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तयेत्. अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै श्रीगणाधिपतये नमः. विनायकं गुरुं भानुं ब्रह्मा विष्णुमहेश्वरान् सरस्वतीं प्रणम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धयेत्. विश्वेशं माधवं धुण्डिं दण्डपाणिं च भैरवं वंदे काशीं गुहां गंगा भवानीं मनकर्णिकाम्. अकरा वेळा नमस्कार करायचा. लक्ष्मी नारायणाभ्य नमः, उमामहेश्वराभ्य नमः, वाणी हिरण्यगर्भाभ्य नमः, शचीपुरंदराभ्य नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, एतत्कर्मप्रधानदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. उजव्या हातावर संकल्पासाठी पाणी घ्यायचं. तिथिर्विष्णुस्तथा वारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च करणं चैव सर्वविष्णुमयं जगत्. अद्य पूर्वोच्चारित एवं गुणविशेषणविशिष्टायां शुभपुण्यतिथौ. आपलं गोत्र आणि नाव म्हणायचं. त्यानंतर म्हणायचं मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थं मम गृहे अखंड मल्हारी म्हाळसाकांत निरंतर कृपाछत्र प्राप्त्यर्थं प्रतिवार्षिक विहितं मल्हारी म्हाळसाकांत देवता प्रीत्यर्थं षड रात्रोत्सव पर्वकाळ आरंभ निमित्तेन पंचायतन देवता अभिषेक पूजनम करिष्ये. आणि संध्यापात्रात सोडायचं. त्यानंतर हात जोडून गणपतीला नमस्कार करायचा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणेशाय नमः नमस्कारान् करोमि. त्यानंतर आपल्या आसनाला नमस्कार करायचा. पृथ्वी त्वया धृता लोका देवी त्वं विष्णुना धृता त्वं च धारय मां देवी पवित्रं कुरु चासनम. नमस्कार करायचा.
अपसरपन्तु ते भूता ये भूता भूमिसंस्था ये भूता विघ्नकर्तारस्ते नश्यन्तु शुभाज्ञया. अपक्रामन्तु भूतानि पिशाचा सर्वतो दिशं सर्वेषां विरोधेन पूजा कर्म समारभे. अभिषेकाचा तांब्या डाव्या हाताला ठेवायचा, त्यावरती उजवा हात ठेवून गण गंगेचं स्मरण करायचं. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु. त्या अभिषेकाच्या पाण्यामध्ये दोन अक्षदा व्हायची. वरुणाय नमः ध्यायामी. एक फूल गंधामध्ये बुडवून त्या पाण्यामध्ये व्हायचं आहे. वरुणाय नमः गंधपुष्पै संपूज्य. त्या कलशाला चारी दिशांनी गंध लावायचा. गंध लावायचा क्रम पूर्व, दक्षिण, पश्चिम आणि उत्तर. पूर्वे ऋग्वेदाय नमः, दक्षिणे यजुर्वेदाय नमः, पश्चिमे सामवेदाय नमः, उत्तरे अथर्ववेदाय नमः. वरुणाय नमः. पाण्याला नमस्कार करायचा. पुष्कराद्यानि तीर्थानि गंगाद्या सरितस्तथा आगच्छन्तु पवित्राणि पूजाकाले सदा मम. ते पूजा केलेलं पाणी स्वतःच्या अंगावर शिंपडायचं, पूजा साहित्यावर शिंपडायचं. अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतोपि वा यस्मरेत् पुंडरीकाक्षं सबाह्याभ्यंतरशुचिः सर्वं शुचिः. त्यानंतर समईला निरांजनीला एक गंधफूल वाहून नमस्कार करायचा. शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योति नमोस्ते. कर्मसाक्षी दीपनाथाय नमः. गंधपुष्पैः संपूज्य नमस्कारान् करोमि. सूर्यनारायण भगवंताला नमस्कार करायचा. आदित्यस्य नमस्कारान् ये कुर्वन्ति दिने दिने जन्मांतरसहस्रेषु दारिद्र्यं न प्रजायते. कर्मसाक्षी सविता सूर्यनारायण महा प्रार्थनापूर्वक नमस्कारान् करोमि. एक पळीभर पाणी संध्यापात्रात सोडायचं. अनेन पूजनेन भूमी दीपदिवाकर प्रियतान्न मम. भूमिपूजनम. भूमीला अक्षता वाहून भूमीचं ध्यान करायचं. भूरसि भूमिरस्य दितिरसि विश्वधाया विश्वस्य भुवनस्य धर्त्रीं पृथिवीं जच्छ पृथिवीं दृग्गुंह पृथिवीं मा हिगुंसीः. ध्याये ध्यानं समर्पयामि. थोडंसं भूमीवर पाणी घालायचं. भूमे नमः पाद्यं समर्पयामि. थोडं पंचामृत घालायचं. भूमे नमः पयादि पंचामृत स्नानं समर्पयामि. त्यानंतर पुन्हा पाणी घालायचं. भूमे नमः शुद्धोदक स्नानं समर्पयामि. त्यानंतर भूमीला हळदी कुंकू अक्षदा फूल व्हायचं.
सौभाग्य नाना परिमळद्रव्यं समर्पयामि. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. संध्यापात्रात दोन पळ्या पाणी सोडायचो. स्थापित धूपमाघ्रापयामि. स्थापित दीपं दर्शयामि. नैवेद्यं समर्पयामि. खडीसाखरेचा नैवेद्य भूमीवर ठेवायचा. दोन दाणे त्या खडीसाखरेला पाणी फिरवायचं. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्ण ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. नमस्कारान् करोमि. समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. भूम्यै नमः. नमस्कारान् करोमि. एक पळी पाणी संध्यापात्रात सोडायचं. अनया पूजा श्री भूमी प्रियता मम. शंख आणि घंटीला संध्यापात्रात काढून घ्यायचं आहे आणि दोघांवर पाणी घालायचं. आगमनार्थं तु देवानां गमनार्थं तु राक्षसां घंटानदं प्रकुर्वीत पश्चात घंटां प्रपूजयेत. ध्याये ध्यानं समर्पयामि. पाद्यं समर्पयामि. त्यानंतर पळीमध्ये अर्घ्य करायचं. अर्घ्य म्हणजे पळीत पाणी घेऊन त्यात गंध, फूल, अक्षदा, हळदी, कुंकू टाकायचं त्या पाण्यामध्ये आणि ते पळीतलं पाणी शंख घंटीवरती घालायचं. हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि. त्यानंतर पुन्हा चांगलं पाणी घालायचं. आचमनीयं समर्पयामि. स्नानीयं समर्पयामि. त्यानंतर दोघांवरती पंचामृत घालायचं. पय दधी घृतंचैव मधु शर्करायुत पंचामृतमयानीत स्नानार्थं प्रतिगृह्यताम्. पंचामृत स्नानांतरेण पुन्हा शंखघंटेवरती चांगलं पाणी घालायचं. शुद्धोदकस्नानं समर्पयामि. शुद्धोदकस्नानांतरेण सनकसनंद देवताभ्यो नमः. स्वच्छ धुवून जागेवर ठेवायचं आहे. त्यानंतर त्यांना गंधफूल व्हायचं. सनकसनंद देवताभ्यो नमः. पीठे संस्थाप्य. ते विड्याच्या पानावर दोन दाणे खडी साखर ठेवायची आणि त्याला पाणी फिरून नैवेद्य दाखवायचा. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्ण ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. नमस्कारान् करोमि. पळीभर पाणी संध्यापात्रात सोडायचं. अनया पूजा श्री सनक सनंद देवता प्रियता मम. हातामध्ये अक्षता घेऊन देवांचं स्मरण करायचं, ध्यान करायचं, खंडोबाचं ध्यान करायचं. नमो चंड मार्तंड तो खड्गधारी, उभा जेजुरीला असे सौख्यकारी, करी शूल शोभे तुझी थोर सत्ता, नमो भैरवा शंकरा विश्वनाथा, अगा म्हाळसेच्या वरा देवराया, असावी शिरीती कृपा छत्रछाया. तुझ्या विन आता नसे कोणी त्राता, नमो भैरवा शंकरा विश्वनाथा. त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनां मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ध्यानार्थे आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि. सगळ्या देवांना पाणी घालायचं. पाद्यम एतावानस्य महिमातो जायांश्च पूरुकः पादोस्य विश्वा भूतानि त्रिपादस्यामृतं दिवि. पाद्यं समर्पयामि. पळीमध्ये पा अर्घ्य करायचो. पळीतल्या पाण्यात गंध, फूल, हळदी, कुंकू टाकायचो. ते पाणी खंडोबावरती घालायचो. त्रिपादुर्धभ उदैत पुरुषः पादोसेह भवत् पुनः ततो विक्वन् व्यक्रामत्सा शणानशणे अभि. हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि. त्यानंतर पुन्हा सगळ्या देवांना पाणी घालायचो. शुद्धोदकस्नानं समर्पयामि. देवांवरती पंचामृत घालायचो. पंचनद्याः सरस्वतीमपियन्ति सस्रोतसः सरस्वती तु पंचधा सोदेशे भवत्सरित. पयदधिघृतञ्चैव मधुशर्करायुत पंचामृतमयानि तस्नानार्थं प्रतिगृह्यताम्. पंचामृतस्नानान्तरेण पुन्हा चांगलं पाणी घालायचं. शुद्धोदकस्नानं समर्पयामि. शुद्धबालाः सर्वशुद्धबालो मणिबालस्थ आश्विनाः श्वेताः श्वेताक्षोरुणस्ते रुद्राय पशुपतये कर्णाज्यामा अवलिप्ता रौदरा नभोरूपाः पार्जन्याः. शुद्धोदकस्नानं समर्पयामि. शुद्धोदकस्नानान्तरेण एक फूल गंधामध्ये बुडून मल्हारी म्हाळसाकांत देवा मल्हारी म्हाळसाकांताच्या पायाजवळ व्हायचं. पंचामृतपूजा परिपूर्णार्थे गंधाक्षतपुष्पैः संपूज्य. देवांना उदबत्ती ओवाळायची, निरांजन ओवाळायची. धूपम दीपम समर्पयामी. चमच्यामध्ये पंचामृत घ्यायचं, ते पंचामृत संध्यापात्रात देवासमोर ठेवायचं, त्याला पाणी फिरवायचं. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्ण ब्रह्मणे नमः. नैवेद्यम समर्पयामी. संध्यापात्रात तीन पाळ्या पाणी सोडायचो. मध्ये पाणी समर्पयामी. हस्तमुखप्रक्षालनं समर्पयामी. करोद्वर्तनार्थे चंदनं समर्पयामी. दोन्ही हाताच्या करंगीजवळच्या बोटांनी देवावरती गंध शिंपडायचा. करोद्वर्तनार्थे चंदनं समर्पयामी. देवांना अक्षता व्हायची. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामी. नमस्कारान् करोमि. हातात पाणी घ्यायचं.
म्हणा, अनेन मलाप कर्षणेन पंचामृत पूजनेन मल्हारी म्हाळसाकांत सहित पंचायतन देवता प्रियतान्न मम. पाणी संध्यापात्रात सोडून द्यायचं. वाहिलेलं फूल उचलायचं, वास घेऊन कपाळ लावायचं. पूर्व निर्माल्य वंदन दुर्गपुत्रे विसृज्य. त्यानंतर ते फूल उत्तर दिशेला ठेवून द्यायचं. दुसरे गंध फूल घेऊन खंडोबाच्या पायाजवळ व्हायचं आणि नमस्कार करायचा. आता अभिषेकाला सुरुवात करणार आहोत. तर अभिषेकाचं पात्र असेल तर अभिषेक पात्र घ्या किंवा पळी पळी पाणी टाकत राहा. मनातल्या मनात मल्हारी म्हाळसाकांताचं स्मरण करा. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुंसस्तनूभिर्व्यशेमहि देवहितं जदायुः. स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ नमस्ते गणपतये, त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं. ऋतं वच्मि, सत्यं वच्मि, अवत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानूचानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वं जगदं त्वत्तो जायते, सर्वं जगदं त्वत्तस्तिष्ठति, सर्वं जगदं त्वयि लयमेष्यति, सर्वं जगदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो निरो नभः, त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मास्त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्सुरं. गणादिं पुरमुच्चार्य वर्णादिं तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितं तारेण रुद्धम् एतत्तव मनुस्वरूपं ककारपूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्तिरूपं बिन्दुरुत्तररूपं नादसन्धानं संहिता सन्धिः सैषा गणेशविद्या गणकऋषिः निचरुद्गायत्री छन्दः गणपतिर्देवता. ॐ गं गणपतये नमः. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारणं प्रदं च वरदं हस्ते बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवासं रक्तगन्धालिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायत्यो नित्यं स योगी योगिनां वरः. नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्तेऽस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्री वरदमूर्तये नमो नमः। हरि ओं सहस्रशीरेखा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् स भूमिगुं सर्वत्र सर्ववात्यतिषदशाङ्गुलं पुरुष एवेदगुं सर्वं यद्भूतं यच्च भाव्यं भूतामृतवशेषानो जदन्नेनातिरोहति। एतावानस्य महिमातो जायांश्च पूरुकः पादोऽस्य वृषभा भूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादूर्ध्व उदयत्पुरुषः पादोऽस्येहा भवत् पुनः। ततो विक्वन्व्यक्रामत्साशनानशने अभि ततो विराडजायत विराजो अधिपूरुकः स जातो अत्यरिष्यत पश्चाद्भूमिमथो पुरः। तस्माद्यज्ञात् सर्वभूतः संभृतं बृहदाज्यं पशंस्तां शक्रे वायव्यानारण्यां ग्राम्याश्च जे। तस्माद्यज्ञात् सर्वभूतऋचः सामानि जज्ञिरे छन्दागुंसि जज्ञिरे। तस्माद्यजुस्तस्मादजायत तस्माद्दशवा अजायन्त जेकेचो भयादतः। गावो भजज्ञिरे तस्मात् तस्माज्जाता अजावयः। तञ्जज्ञं बर्हिः प्रोक्षं पुरुषं जातमग्रतः। तेन देवा अयजन्तसाध्यारिकयश्जे जत्पुरुषं व्यजदुः कचिधाव्यकल्पयन्नां मुखं किमस्यासीत् किं बाहु किमूरुपादा उच्यते। ब्राह्मणोऽस्य मुखमासीद् बाहुराजन्यः कृताः। ऊरु तदस्य जदवैश्यः पद्भ्याग्शूद्रो अजायत। चन्द्रमा मनसो जातश्चक्षोः सूर्यो अजायत। श्रोत्राद्वायुश्च प्राणश्च मुखादग्निरजायत। नाभ्या आसीदन्तर्शगुं शीर्ष्णोद्यौः समवर्तत। पद्भ्यां भूमिर्जः श्रोत्रात् तथा लोकाम् अकल्पयन्नं। यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमतन्वत। वसन्तोऽस्यासीदाज्जङ्घ्रिक्मैद्मः शरद्भविः। सप्तास्यासन् परिधयश्रीः सप्तसमिधः कृताः। देवा जजन्तन्वाना अबध्नन् पुरुषं पशुं जज्ञेन जज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न। ते हनाकं महिमानः सचन्द यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं। यस्यां हिरण्यं विन्देयं कामश्वं पुरुषाणम् अश्वपूर्वामृतमध्यामस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीं पव्वै श्रीरमां देवी जुषदां कां सोचितां हिरण्यप्राकारां मार्दाञ्जलं तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मेस्तां पद्मवर्णां तामेव श्रियं चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टां दारां तां पद्मिनीमीं शरणमहं प्रपद्ये। अलक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे। आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्थो वृक्षोऽथ बिल्वः तस्य फलानि तपसा दन्तु मायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मीः। उपैतु मां देवसखः कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतोऽसु राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमृद्धिं ददातु मे। क्षुप्तिवासामलां ज्येष्ठामलक्ष्मीं नाशयाम्यहम्। आभूतिमसमृद्धिं च सर्वान् निर्णुद मे गृहात्। गन्धद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियं। मनसः कामाकोतिं वाच सत्यमशीमहि। पशूनां रूपमन्यस्य मयि श्रीश्रयतां विषः। कर्दमेन प्रजा भूता मयि सम्भव कर्दम। श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम्। आपसृजन्तु स्निग्धानि चिक्लेतवस्मे गृहे। नित्यदेवीं मातरं श्रियं वासय मे कुले। आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्मालिनीं चन्द्रामणीं लक्ष्मीं जातवेदो मावह। आर्द्रां यः करणीं यष्टिं सुवर्णां हेमालिनीं सूर्यामृणमीं लक्ष्मीं जातवेदो मावह। ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं। यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दासुजवान् विन्देयं पुरुषानहं। यशुचि प्रयतो भूत्वा जुहुयादाज्यमन्वहं। सूक्तं पञ्चदशरचञ्च श्रीकां सततं जपेत्। पद्मार्णे पद्मऊरु पद्माक्षी पद्मसम्भवे तन्मे भस्य पद्माक्षी येन शोकं लभाम्यहम्। अश्वदायी गोदायी धनदायी महाधने धनं मे लभतां देवी सर्वकामौषधेहि मे। पद्मानने पद्म पद्मपतरे पद्मप्रिये पद्मलाक्षी विश्वप्रिये विश्वमनोनुकूले त्वत्पादपद्मं मयि सन्निधिस्व। पुत्रपौत्रं धनं धान्यं हस्तिचिवादिगवेर्थं प्रजानां भवसि माता आयुष्मन्तं करोतु मे। धनमग्निर्धनं वायुर्धनं सूर्यो धनं वसु धनमिन्द्रो बृहस्पति वरुणो धनमश्विनौ। वैनतेय सोमं पिब सोमं पिब मधुरतरः सोमं धनस्य सोमिनो मयि सन्निधात् सोमिनः। न क्रोधो न च मात्सर्यं न लोभो नाशवामतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां श्रीसूक्तं जपेत्। सरसजनिलय सरोजहस्ते धवलतरां शुभमालशोभे भगवति हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरि प्रसिद्धमैजं विष्णुपत्नी क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां लक्ष्मीं प्रसुगीं देवी नमामच्युतवल्लभां। महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। श्रीर्वर्चस्वमायुश्च मारोग्यवां विधाच्छुभानमहीयते। धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः। द्यौः शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वज्ञ शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि। डाव्या हाताने घंटी वाजवावी, उजव्या हाताने देवावरती पाणी घालावं। सर्वेखां वायुकवेदाना गुरुसो सां सर्वेखां मेवैनमेतद्वेदाना गुरुसेनाभिकिञ्जते। शांती शांती शांतिः।
सर्व देव आता पुसून देवघरात जागेवर ठेवायचे. त्यानंतर देवांना गंध लावायचा, हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं व्हायची. नैवेद्य दाखवून देवाला आरती, कापूर आरती करायची. अशा प्रकारे आपलं खंडोबा नवरात्र अभिषेक पूजा संपन्न झालेली आहे. धन्यवाद.